नमस्कार, मी वर्षा सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण पुडाचे शेंगोळे बनवणार आहोत. अगदी झटपट कमी साहित्यामध्ये होणारी रेसिपी आहे आणि तेवढीच चविष्ट पोटभरीची रेसिपी आहे. तर साहित्य काय काय लागणार आहे, आता या मोठ्या भांड्यामध्ये मी हे गव्हाचं पीठ घेते, जे आपण नॉर्मल चपात्या बनवायला घेतो तेच पीठ घ्यायचं आहे. तर इथे मी 4 वाट्या मोठ्या वाटीने गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता ह्याच वाटी ह्या पिठामध्ये 1 वाटी ज्वारीचं पीठ टाकणार आहे मी आणि 1 वाटी बेसन पीठ टाकायचं आहे आपल्याला. तर आता ह्या पिठामध्ये आपण मीठ टाकून घेऊ चवीनुसार. हळद अर्धा चमचा हळद टाकायची, 1 चम्मच लाल तिखट टाकायचं. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. आता इकडे आपण वाटण बनवून घेऊ या पिठामध्ये टाकण्यासाठी. तर वाटण म्हणजे ह्या लसूण पाकळ्या टाकायच्या आहे, हिरवी मिरची, थोडासा कोथिंबीर टाकायचा आहे आणि हे थोडंसं जिरं टाकून वाटून घ्यायचं. तर इकडे पहा, असं हे वाटण वाटून घ्यायचं आहे. जाडसरच याची भरड करून घ्यायची. आता ही आपण थोडीशी या पिठामध्ये टाकणार आहोत आणि थोडीशी फोडणीमध्ये टाकणार आहोत. ही साईडला ठेवून देऊ. आता ह्यामध्ये एक पळी तेल टाकून घ्यायचं, म्हणजे शेंगोळे जे बनवणार आहोत आपण ते छान असे खुसखुशीत होतात. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आणि पीठ हे घट्टसर असं भिजवून घ्यायचं आहे. पाणी थोडं थोडं करून टाकून पीठ भिजवून घ्यायचं. तर आपण हे पीठ असं घट्टसर मळून घेतलं आहे. आता हे साईडला ठेवून देते.
फोडणीची तयारी करून घेऊ तोपर्यंत. आता हे पातेलं घेतलं आहे मी मोठं, त्यामध्ये तेल टाकायचं. तेल थोडंसं जास्त टाकायचं या रेसिपीला. तेल थोडंसं गरम झालं की मग यामध्ये जिरं टाकायचं आहे. जिरं तडतडू द्यायचं. मग बारीक चिरलेला लसूण टाकणार आहोत. भरपूर असा लसूण टाकायचा. तेलाचं प्रमाण थोडं जास्त घ्या, कारण आपण दुसरं काही टाकत नाही आहोत त्याच्यामध्ये. आता हे लसूण थोडासाच परतला, कलर चेंज झाला थोडासा की कोथिंबीर टाकणार आहे यामध्ये. आणि हे आपण वाटून घेतलेलं वाटण टाकणार आहोत. हे वाटणही छान असं परतून घ्यायचं कच्चेपणा जाईपर्यंत. वाटण परतलं, यामध्ये टाकून घेऊ आपण हळद. पाव चम्मच हळद टाकायची आणि अर्धा चम्मच लाल तिखट टाकायचं आहे, कारण आपण हिरवी मिरची आणि लाल तिखट पण टाकलेलं आहे वाटणामध्ये आणि पिठामध्ये. आता यामध्ये थंड पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी एवढं टाकायचं, आपले जे आपण शेंगोळे बनवणार आहोत ते छान शिजले पाहिजे, एवढं पाणी टाकून घ्यायचं. आणि आपण थोडासा रस्साही करणार आहोत यामध्ये, तर पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्तच असू द्या. आता हे जे भांडं आपण मिरची वगैरे वाटून घेतली होती ते टाकून घेते. वरून कोथिंबीर आणि ह्यामध्येही चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. मीठ अंदाजे टाका, कारण आपण पिठामध्ये पण मीठ टाकलेलं आहे, तर जास्त खारट होतील असं मीठ टाकू नका. आता ह्या पाण्याला आपण झाकण ठेवून छान अशी उकळी काढणार आहोत.
तर आता ह्या पाण्याला उकळी येईपर्यंत आपण जे हे शेंगोळ्याचं पीठ आहे त्याचे शेंगोळे बनवून घेऊ. छान मुरलं आहे पीठ. आता आपण शेंगोळे कसे बनवायचे ते बघून घेऊ. तर या पिठामधला थोडासा गोळा असा घ्यायचा आणि आपण पोळपाटाला तेल लावून घेणार आहोत थोडंसं. त्यावरती पतली पोळी लाटून घ्यायची आहे. जेवढी होईल तेवढी पातळ अशी पोळी लाटून घ्या. तर इथे पाहू शकता अशी पोळी लाटून झाली आहे. यावर पुन्हा थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ह्याचा असा हलक्या हाताने रोल बनवून घ्यायचा आहे आणि इथे असं प्रेस करायचं आहे. तर हे असे पुडाचे शेंगोळे आपण बनवून घेणार आहोत. अजून एक बनवून दाखवते. सेम ह्याच पद्धतीने आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. तर हे असे सर्व आपण पुडाचे शेंगोळे बनवून घेऊ. तर हे पहा, आपण हे सर्व शेंगोळे बनवून घेतले आहे. इकडे पाण्याला हे छान अशी उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी आल्याच्या नंतरच हे शेंगोळे यामध्ये टाकायचे आहेत. आता हे सर्व मी एकदाच टाकून घेते, कारण सर्व शेंगोळे जे आहेत ते सारखेच शिजले जातात.
एखाद्या दिवशी भाजी बनवायचा आपल्याला कंटाळा येतो तर त्या दिवशी हा चांगला पर्याय आहे. मस्त असे हे पुडाचे शेंगोळे करून खाऊ शकता आणि छान पौष्टिक पोटभरीचे आहेत. भाजी करायची आवश्यकता राहत नाही आपल्याला. तर हे आपण टाकून दिले आहेत आणि आता झाकण लावून आपण छान हे शिजवून घेणार आहोत, जोपर्यंत छान असे मऊसूत शिजत नाहीत तोपर्यंत, आणि मध्ये मध्ये फिरवायचे आहेत. तर आता हे आपण शिजवून घेणार आहोत. तर इथे बघा छान असे हे शेंगोळे शिजले आहेत आणि एवढा रस्सा आपल्याला ठेवायचाच आहे, कारण हे एकदम कोरडे नाही करायचे. तर आता इथे गॅस बंद करून घेऊ आणि हे डिशमध्ये काढून घेऊ. मस्त झणझणीत आणि चविष्ट असे हे शेंगोळे आपले पुडाचे शेंगोळे तयार आहेत. यावरती असा थोडासा रस्सा पण घ्यायचा आहे. छान लागतात रस्सा आणि हे असे शेंगोळे खायला. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची, लिंबू कांदाही घेऊ शकता यासोबत. तर आपले हे चमचमीत झणझणीत पुडाचे शेंगोळे तयार आहेत. कसे झाले कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत आपण अशाच छानशा रेसिपीसह.